नमस्कार, कांचन मधुकर या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता किती दिवस म्हणजे 2-3 दिवस झाले मी काहीच व्हिडिओ पण नाही शूट केले, काहीच नाही केलं. अभ्यास तर खूप लांबची गोष्ट आहे, पण ते पण नाही केलं, कारण आम्ही गावावरून आल्यावरती जाम दमलो होतो आणि दमलो तर होतोच. त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही गणपती बाप्पा बघायला गेलो होतो. तुम्ही तो व्हिडिओ बघितलाच असेल आणि जर नसेल बघितला तर व्हिडिओ जाऊन चेक करा. तर तिकडनं आल्यावरती जाम दमलो, मग घरची साफसफाई वगैरे हेच चाललं होतं माझं, त्याच्यामुळं काही व्हिडिओ वगैरे काढायला मला टाईमच भेटला नाही. टाईम होता तसा, पण माझ्या काही लक्षातही आला नाही, काहीच नाही. काम वगैरे आवरले की आराम करायचा. आणि आज पण छान मस्त सगळं काम वगैरे आवरलंय, आराम पण झालाय, जेवण वगैरे पण करून झालंय. म्हटलं चला आज तरी आपण व्हिडिओ काढूया की नेमका मला ना हे आता पाऊस जवळपास गेलाच. आम्ही ज्या दिवशी येत होतो ना त्या दिवशी इतका पाऊस होता, इतका पाऊस होता, बापरे विचारता नाही. आता एवढं ऊन पडलंय ना, प्रचंड ऊन आहे, प्रचंड म्हणजे प्रचंड ऊन आहे. दरवाजा पण उघडूशी वाटत नाही, एवढं ऊन आहे. आणि तसं पण खिडकीतनंच भरपूर ऊन घरात. किती ऊन आहे पिल्लू, डोळे दिपताय बारे, एवढं ऊन पडलंय म्हणजे बरं प्रचंड ऊन आहे, प्रचंड. बाहेर पण निघूशी वाटत नाहीये. पण ना कपडे खूप कडक वाळले तेव्हा, जाम कडक वाळलेत. म्हटलं आता काढून आणावा कपडे. आणि हे बघा माझ्या सगळ्या गोधडे वगैरे पण धुवून झाल्यात आणि एकदम मस्त वाळली बरं, एकदम कडक कडक वाळली. आणि सकाळी नव्हती भिजत घातली मी, हे कामाला गेले ना त्यानंतर भिजत घातली होती. म्हटलं जाऊ दे एवढं ऊन पडलंय तर वाळून जाईल म्हणून. आणि सगळी पूर्ण छान वाळली, म्हटलं आता काढून न्यावा. पहिली ना लहान होते ना तेव्हा अशा गरम गरम इथं पिन लावली मी, किती वेडी आहे ना, इथं पिन लावली ते पण माझ्या लक्षात नाही. तशीच ओढते, तशी पडणार नव्हती गोधडी, जड आहे ती, पण मग तरी पण मन कसं ना पडली तर मग मला गोधडी राहीन का <laughs> म्हणून पिन लावली होती. तो वाघ लगेच बाहेर आला, परत 2 मिनिटं 2 सेकंदात लगेच बाहेर. चला घरात, चला घरात, चला. किती ऊन लागते बा, चल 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 लवकर. तशी गरम गरम गोधडी पाहिजे, <laughs> म्हणजे आता एवढं गरम होतंय तरी पण मला असं वाटतंय की गोधडी घेऊन झोपावं. आता ना जाम कंटाळा आला होता. मायरासोबत असल्यावरती कंटाळा अजिबात येत नाही, बोर पण होत नाही, तिच्या मागच जातो. आणि ती एवढी पळती सध्या, एवढी पळती ना आता मला दमून टाकले तिने. हा पण अजिबात त्रास देत नाही, रडत नाही, काही नाही काही नाही, मस्त एकदम. आता गोधडी वगैरे घरात आणली आहे, कपडे आणून काढून आता. किती शांतता झाली आहे ना, गणपती बाप्पा उठून गेले तर. म्हणजे 10 दिवस किती छान मज्जा होती, खरंच होती की नाही मज्जा. रोजची आरती वगैरे एकदम छान सगळे सोबत जमायचे. तसं आता झालंय, आता गणपती बाप्पा तर उठले, पण मग आता घट बसतील, घट बसल्यावरती पण मज्जा आहे. आणि सगळ्यात जास्त मज्जा कोणाची माहिती का? आमची. कारण प्रत्येक रंगाची साडी घालायची मज्जाच वेगळी आहे. त्याच दिवशी त्याच रंगाची साडी मज्जा. ह्या वेळेस तर ना माझ्याकडे सगळ्या रंगाच्या साड्या जमल्यात बरं का, फक्त राखाडी कलरची नाही जमली आहे.
आता नाही हे आले घरी, यांना सांगणार आहे. तसं राखाडी कलरचा ड्रेस आहे म्हणायला बरं का माझ्याकडं, पण फक्त साडी नाही आहे. <laughs> पण मज्जा असती. दिवस खूप टाइमपास केलाय, टाइमपास नाही म्हणजे बाकीचं काम आवरता आवरताच चाललं होतं. तर आज ठरवलंय की आज चांगला अभ्यास करू आपण, कारण अभ्यास केलाच पाहिजे. पटकन म्हणजे ना कळतच नाही पेपर कधी येतात ना, असं पटापट दिवस निघून जातात ना, समजत पण नाही कधी पेपर येतात आणि काहीच अभ्यास झालेला नसतो. मग पेपरच्या टायमिंगला ना जाम लोड येतो आणि पेपरच्या आधी कधीच अभ्यास होऊ शकत नाही, कधीच नाही होऊ शकत, कधीच नाही होऊ शकत. आपल्याला असं वाटतं काय वाचणार आहे आणि काय फक्त वाचून जायचं पेपरला, काय आठवत पण नाही. आणि असं वाटतं अरे हे मी वाचलं होतं, अरे मी हे वाचलं होतं, पण लिहिताच येत नाही, याचा काही फायदाच नाही. त्याच्यामुळं आधीपासूनच चांगला अभ्यास करायला लागत आणि गॅप नाही ठेवायचा आहे आता. आता बघा बरं कसा होणार अभ्यास ह्या मॅडम पहा. मी तिला ना तिकडे लहान टाकल्यात खायला, त्या खायच्या सोडून इकडे इकडे पळत चालली आहे. आणि आता बघ कशी बघती मोबाईलमध्ये. अबिलू कोण आहे, बाहेर आहे का ती? <laughs> आणि मी तिला तिकडे लहान टाकल्यात, त्या खायच्या तिला सोडत आणि इकडे बघ आता मी हे वहीन ते घेतलंय ना, मग चालली इकडे पळत पळत. कसं चाललंय काम तिचं आता. हे बघा तिला इथं खायला मी एवढं लहान टाकल्या होत्या, त्या लहान सोडून इकडे चालली आहे. पेन सापडायला बॅग उचकत होते, तर मला काय सापडलं बघा हे फोटोज. हे फोटो ना आम्ही आळंदीला गेलतो ना तेव्हा काढले होते, तुम्हाला मी दाखवते. बघा हे फोटो आम्ही आळंदीला गेलो होतो ना तेव्हा, आणि आम्ही दोघंच नव्हतं गेलो, तर हा माझा भाऊ आहे आणि ह्या वहिनी आहेत, आम्ही चौघं गेलो होतो. तर तेव्हा आम्ही फोटो काढला होता. म्हटलं नाही काहीतरी आठवण राहती. आणि आत्ता फोटो पाहिला मला खरंच म्हणजे खूप भारी वाटतंय की हा <laughs> आम्ही गेलो होतो तिथं फोटो काढ, म्हणूनच फोटो काढले पाहिजे, कारण टाइम निघून जातो आणि ठीक आहे तो आपल्या मनात राहतो, पण ते कसं फोटो वगैरे पाहिल्यावर किती भारी वाटतं ना. म्हणजे मला आता जाम आनंद झाला का हा आम्ही गेलो होतो इथनं, आम्ही गेलो तिकडनं ते आले होते, तिथं त्या मंदिरात जेवण केलं. म्हणजे मी घरूनच डब्बा नेला होता, कारण बाहेरचं खायचं नव्हतं तेव्हा, त्याच्यामुळं. कारण ह्या छोट्या मॅडम आहे ना, हे छोट्या मॅडम पोटात होत्या त्या टायमिंगला.